Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील गुहा येथे आज बुधवारी ओरिसा राज्यातील सहकार खात्याचे उपनिबंधक, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था यांच्या तीस जणांच्या पथकानं प्रेरणा पतसंस्था, प्रेरणा विकास सोसायटी व प्रेरणा मल्टीस्टेट संस्थेला भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. प्रेरणा समूहानं ग्रामीण भागात सहकारातून समृद्धी निर्माण केल्याचं प्रतिपादन पथकाच्या समन्वयक वैकुंठ मेहता, राष्ट्रीय सहकारी प्रबंधन संस्थान पुणेच्या प्राध्यापिका भगवती यांनी के- सांगितलं. प्रेरणा समूहाचे संस्थापक सुरेश वाबळे यांनी ओरिसाच्या सहकार खात्याच्या पथकाचं स्वागत केलं. यावेळी प्रेरणा विकास सोसायटीचे उपाध्यक्ष अशोक उरे, प्रेरणा मल्टीस्टेटचे उपाध्यक्ष वेणुनाथ लांबे, विष्णुपंत वरपे, अशोक सौदागर, शौकत सय्यद, प्रेरणाचे सरव्यवस्थापक गो- गोरक्षनाथ चंद्रे, सोसायटीचे सचिव दीपक सौदागर उपस्थित होते. सुरेश वाबळे म्हणाले की प्रेरणा पतसंस्थेची स्थापना बत्तीस वर्षापूर्वी झाली. तेव्हापासून दरवर्षी सभासदांना किमान दहा टक्के लाभांश दिलाय. छोटे व्यापारी, शेती, घरबांधणी, वाहन खरेदी आदींना कर्ज वितरण केलं जातं. सहकारी संस्था संगणकीकृत, पेपरलेस करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकाभिमुख जलद आर्थिक सेवा दिली जाते. ठेवी व कर्जाच्या व्याजदराचा समन्वय, पारदर्शी व स्वच्छ कारभार संस्थेच्या प्रगतीसह परिसराच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करतो. प्रेरणा समूहाच्या सहकारी संस्थांना भेटीमुळे ओरिसा राज्यात सहकारी संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सारखा ग्रामीण भागाचा कायापालट साध्य करणं शक्य आहे याची जाणीव झाली आहे, असं ओरिसा सरकारच्या सहकार खात्याचे अधिकारी शंभू नाईक, चंद्रपात्र देव, आशिष दास यांनी सांगितलं.
नमस्ते महाराष्ट्र. हम लोग उड़ीसा के ऑफिसर्स आए हैं कोऑपरेशन डिपार्टमेंट के लिए. हम लोग भैमिकन को ट्रेनिंग के लिए आए थे और ट्रेनिंग को ट्रेनिंग का एक पार्ट है जो हम हम लोग का एक्सपोजर विजिट. उसी एक्सपोजर विजिट का तरह हम ये प्रेरणा सोसाइटी आए. यहाँ सर हम लोग को जो सुरेश बावले सर है, वो हमको इस ये सोसाइटी का जो कार्य अ, प्रणाली है, उसे हमको अच्छे से समझाए और हम लोग ये सोसाइटी का ग्रोथ और उसका जो फाइनेंशियल कंडीशन देख के खुश हुए. और हम लोग का इन इन लोग का जो अ, हम लोग का प्रति जो व्यवहार है, वो भी बहुत अच्छा था, हमको प्यारा लगा. और हम लोग ये सोचते हैं कि ये जो सोसाइटी है, ये प्रॉस्परस करेगा और हम भी ये आइडिया लेके जाते हैं कि हम भी हमारे दे- राज्य में इसको इम्प्लीमेंटेशन करने के लिए प्रयास करेंगे. धन्यवाद.
आज प्रेरणा पतसंस्थेच्या आणि प्रेरणा विविध कार्यकारी सोसायटी आणि प्रेरणा मल्टीस्टेटच्या कामकाज पाहण्याकरता ओरिसा राज्यातल्या सहकार खात्याचे वरिष्ठ अधिकारी, त्याचप्रमाणे वैकु वैकुंठ मेहता, व्यामनिकाम पुण्याच्या प्रमुख प्रोफेसर भागवती मॅडम यांच्या सर एक टीम इथं आमच्या संस्थेत आली. त्यांनी कामकाज पाहिलं आणि त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं की ग्रामीण भागात अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी पतसंस्था काम करते, शेतकऱ्यांसाठी कर्ज वितरणाची प्रणाली करते. त्यांना त्याबद्दल त्यांनी आमच्या संस्थेला शुभेच्छा दिल्यात आणि भविष्याकरता असाच यशस्वी असा त्यांनी संदेश दिला. जय सहकार.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.